सध्या थंडीचे दिवस आहेत आणि सोलापुरात पहाटे ६ वाजता असा अंधार असतो. पहाटेचं Solapur कसं दिसतंय पहा. हरिभाई देवकरण प्रशाला समोरचं हे दृश्य आहे. वाहनांची गर्दी अगदी तुरळक आहे. मस्त असा थंडगार वारा सुरू आहे आणि अशामध्येच रेल्वे पकडण्यासाठी सोलापूरकरांची ही धडपड सुरू दिसत आहे. हळूहळू Solapur झोपेतून जागं होत आहे आणि वाहनांची गर्दी वाढत आहे. अशा मस्त गुलाबी थंडीतलं सोलापूरचं हे दर्शन अवश्य पहा.
Chavan Hero Vida V1 electric scooter आता 94,700 रुपयांपासून उपलब्ध. डेबिट व क्रेडिट कार्डवर 39,000 रुपयांपर्यंत डिस्काउंट. 2.99% व्याजदराने कर्ज उपलब्ध. विडा पॉवर बाय हिरो. दोन काढता येण्याजोग्या battery, 165 kilometre certified range, extended battery warranty, running cost फक्त 18 पैसे पर किलोमीटर. पत्ता: चव्हाण ऑटोमोबाईल्स, अक्कलकोट रोड, Solapur. संपर्क 8805986570.